नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. बघा, पैसे यायला सुरुवात झालेली आहे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती. काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे यायला सुरुवात झालेली आहे. बघा, तुम्ही खातं चेक करा. लाडक्या बहिणीसाठी एकदम महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. आता तुम्ही मॅसेजसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे यायला सुरुवात होईल, परंतु तुम्हाला काही महत्त्वाचे काम करायचे आहे ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चार अपडेट्स आलेले आहेत. आता चार अपडेट्स आलेले आहेत. चार अपडेट्स कोणते आहेत तुम्हाला मी सांगणार आहे, कारण ते चार अपडेट्स खूप महत्त्वाचे आहेत. जर तुम्ही हे काम केलं नाही तर मात्र तुम्हाला प्रॉब्लेम तर होऊ शकतो, तुम्हाला पैसे येणार नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्याच दहा जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत आणि या पाचच बँकेमध्ये पैसे आलेले आहेत. पोस्टात पैसे आलेले आहे की नाही मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला कळणार आहे की कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे यायला सुरुवात झालेली आहे, मकर संक्रांतीचं गिफ्ट कोणाला मिळणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, लाडक्या बहिणींना एक महत्त्वाची एक बातमी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला कळणार आहे की तुम्हाला पैसे येणार आहेत की नाही. सगळ्यात महत्त्वाची बातमी तुम्ही बघत आहेत. चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा. बघा, सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे. आधी चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला सगळी डिटेलमध्ये माहिती ही मिळणार आहे. तुम्ही बघू शकता इथं बघा, लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे यायला सुरुवात आता झालेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना खूप महत्त्वाचा आता आनंदाची बातमी आहे. त्यासाठी तुम्हाला बघा यादी जी आहे याच्यामध्ये मी नाव कोणाचं असणार आहे सगळं व्यवस्थित सांगणार आहे. टप्पा वाटप सुरू झालेला आहे का नाही हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. कोणत्या टप्प्यात किती लाडक्या बहिणींना पैसे येणार, तुम्हाला येणार का, कोणत्या जिल्ह्यात सुरुवात झालेली आहे, कोणते जिल्हे पहिल्यांदा घेणार, नंतर कोणते जिल्हे येणार, ह्या सगळ्यांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि कोणती ती दोन कागदपत्र आहेत ज्याच्यामुळे तुम्हाला पैसे येण्यास मदत होणार आहे. जर ते दोन कागदपत्र नसतील तर तुम्हाला तिथं पैसेसुद्धा येणार नाहीत. बघा, सगळं डिटेलमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री जे आपले आहेत, मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केलेली आहे की लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आम्ही लवकरच लाडक्या बहिणींचा जो जानेवारीचा हप्ता आहे तो टाकणार आणि तो आता सुरू झालेला आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय तर ह्याच्यामध्ये आता जवळपास लाडकी बहीण योजनेमध्ये साठ लाख लाडक्या बहिणी ज्या आहेत, बघा साठ लाख लाडक्या बहिणी याच्यामधून बाहेर पडलेल्या आहेत आणि ही सगळ्यात मोठी दुःखद बातमी आहे. बघा, कारण लाडक्या बहिणी साठ लाख लाडक्या बहिणी यातून बाहेर गेलेल्या आहेत. याचा याच्यामध्ये तुम्ही सुद्धा असू शकता. आणि ह्याच्यामध्ये मेन म्हणजे तुम्हाला अजून माहीत नाही आहे की तुम्ही याच्यात बाहेर आहेत का आतमध्ये आहेत, हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर हे कसे असणार आहे, जर तुमची अर्ज पडताळणी झाली, बघा अर्ज पडताळणी झाली तर शंभर टक्के तुमची सगळी कागदपत्र चेक केली जाणार आहे. कोणते कागदपत्र चेक केले जाणार आहेत, तुम्हाला काय करायचं आहे सगळं सांगतो. बघा, जर तुमची अर्ज पडताळणी झाली तर तुमच्याकडे एखादा जो काही शासकीय कर्मचारी असेल तो तुमच्याकडे येईल आणि तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स मागेल म्हणजे कागदपत्र मागेल त्याची पूर्तता तुम्हाला करावी लागणार आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, पहिलं कागदपत्र तुमचं इन्कम सर्टिफिकेट म्हणजेच तुमचं जे काही उत्पन्नाचा दाखला आहे ते तुम्हाला अडीच लाख रुपयापर्यंत असणं गरजेचं आहे. जर जास्त असेल तर तुम्हाला पहिल्याच टप्प्यात तुम्ही तिथं बाद झाला. दुसरा टप्पा म्हणजे तुमचं आर टी ओ. बघा, आर टी ओकडून गव्हर्नमेंटनं डेटा घेतलेला आहे, आर टी ओकडून लिस्ट घेतलेली आहे, ज्याच्या ज्याच्या लाडक्या ज्याच्या ज्याच्या नावावरती गाडी आहे, मग ते पुरुष असू द्या महिला असू द्या, त्या घरात जर गाडी असेल, पुरुषाच्या नावावर असेल तर तुम्हाला माहिती आहे की त्या आडनावावरनं नाव काढलं जातं पत्नीचं, आधार कार्डद्वारे ते चेक केलं जातं. जर तुम्ही पुरुषाच्या नावावर गाडी असेल तर तुमचं आधार कार्ड तुम्ही दिले दिलेलंच आहे, तर महिलेच्या नावावरती तुम्हाला माहिती आहे की नवऱ्याचं नाव असतंच, तर तिथं व्हेरीफाय करून त्या त्या महिलेचा त्या योजनेतून बाद नाव बाद केलं जाईल. याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काय तर आधार कार्ड आणि जे बँक आहे बघा, आता सांगतोय आधार कार्ड जे आहे तुम्ही लिंक केलेलं बँकेला, याच्यासोबतच आता आता गव्हर्नमेंटकडे ॲक्सेस मागून त्या आधार कार्डचा ॲक्सेस मागून ते काय करणार आहेत तर इन्कम तुमचं किती आहे ते बँकेत चेक केलं जाणार आहे व्यवस्थित. त्यांना कळणार आहे की तुमचं खरं इन्कम किती आहे. खरं इन्कम जर तुमचं अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर मात्र तुमचं तिथं यादीतून नाव काढलं जाणार आहे. आणि एक मोठी न्यूज समोर आली आहे ती म्हणजे हा जो आकडा आहे, आत्ता सध्या जो आकडा आहे तो साठ हजार सॉरी साठ लाख लाडक्या बहिणी अशा आहेत ज्यांना यातून बाद केलं जाणार आहे आणि केलेलं सुद्धा आहे, कारण हळूहळू त्या लाडक्या बहिणींना पैसे येणार नाहीत. बघा तुमच्या मोबाईलवरती मेसेज येणार आहे लवकरच लाडक्या बहिणींच्या. आता बघा सगळ्यात महत्त्वाचं एक बातमी तुम्हाला सांगतो की गॅसचे पैसे येणार आहेत का, कारण भरपूर लाडक्या बहिणी गॅसचे पैसेसुद्धा वाटप कधी होणार ह्यासाठी बसलेले आहेत. तर हो, गॅसचे सुद्धा वाटप होणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा काही महत्त्वाचे अटी आहेत, तुम्हाला माहितीच आहे त्या अटी आता परत परत मी सांगणार नाही, तरी तुम्हाला ह्या सगळ्या माहिती आहेत. परंतु आता बघा कोणती बँक आहे ज्याच्यामध्ये हे पैसे येणार आहेत. आता ह्याच्यात जर आपण बघितलं तर महत्त्वाच्या काही बँक आहेत ज्याच्यामध्ये पैसे येणार आहेत. पहिली म्हणजे एस बी आय बँक. बघा सगळ्यात टॉपला बँक आहे S B I. S B I बँकेत पैसे येत आहेत. त्याच्यानंतरच लगभग बँक ऑफ महाराष्ट्र आणि पोस्ट खातं, पोस्टाच्या खात्यातसुद्धा लगेच पैसे पडत आहेत मित्रांनो, कारण पोस्टाचं खातं खूप महत्त्वाचं आहे. पोस्टाचं खात्याला काय होतं की तिथं आधार कार्ड डायरेक्ट संलग्न केल्यामुळं तिथं डायरेक्ट तुमच्या खात्यावरती पैसे फिक्स पडणार म्हणजे पडणार, यात काही प्रॉब्लेम नाही आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो की किती पैसे मिळणार. आता लाडक्या बहिणींना बघा, लाडक्या बहिणींना काही काही लाडक्या बहिणींना आता तीन हजार रुपये मिळणार आहेत. कसे मिळणार आहेत तर काही काही लाडक्या बहिणींना आता गॅसचे आठशे तीस रुपये आणि आठशे तीस रुपये मिळणार आहेत. बघा सोळाशे साठ रुपये हे लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. कुणाचे? ज्यांना अजून एकही गॅसचे पैसे आलेले नाहीत अशा लाडक्या बहिणींना एकदम सोळाशे साठ रुपये मिळणार आहेत आणि जानेवारीचा हप्ता असे दोन्ही मिळून एकत्र तुमच्या खात्यावरती येणार आहेत. आणि मकर संक्रांतीचं गिफ्ट जे आहे ते लाडक्या बहिणींना मी तुम्हाला सांगतो काय आहे, ते म्हणजे वीस लाख लाडक्या बहिणींना वीस लाख लाडक्या बहिणींना आता सरकार हे घरं देत आहे. तर घरं घेण्यासाठी तुम्हाला मोफत घरं घरकुल मिळवण्यासाठी तुम्हाला Form भरायचा आहे. सोप्पा आहे. तुम्हाला कुठं Form भरायचा आहे? ग्रामपंचायत, तुमची जी ग्रामपंचायत आहे किंवा पंचायत समिती, पंचायत समितीमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही हे काम करू शकताय. कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे पंचायत समिती आणि ग्रामपंचायत ह्या दोन्हीमध्ये जाऊन तुम्ही तुमचं जे काही अर्ज आहे तो घेऊन तुम्ही अर्ज भरू शकताय आणि तुम्ही त्यांना सांगू शकताय की मी यासाठी इलिजिबल आहे, मी यासाठी पात्र आहे, तर मला कृपया घरकुल द्यावे. तर तिथं ग्रामसेवक आणि ग्रामसभा जी आहे ती निर्णय घेऊन शंभर टक्के तुमचा निर्णयावर तुम्हाला घरकुल देणार आहे. याच्यासोबतच बघा लाडक्या बहिणींना सगळ्यात महत्त्वाचं अजून काय तर गॅसचे पैसे गॅसचे पैसे किती येणार आणि कोणाला येणार? बघा, जी लाडकी जी महिला लाडकी बहीण योजनेत पात्र राहील त्याच लाडक्या बहिणीला पैसे येणार. परंतु आता जर आपण बघितलं तर अर्ज पडताळणीमध्ये भरपूर लाडक्या बहिणी बाद झाल्या, त्यामुळे त्यांना गॅसचे सुद्धा पैसे येणार नाहीत, हे एक लक्षात ठेवायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तुम्हाला मी सांगतो ज्याच्यामुळे तुम्हाला पैसे येणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, अजूनसुद्धा पंचवीस ते तीस लाख लाडक्या अशा बहिणी आहेत ज्यांचं आधार कार्ड लिंक नाही आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाची बँक न्यूज आहे, आधार कार्ड लिंक नाही आहे. तुम्हाला वाटतंय फक्त तुमचं आधार कार्ड लिंक आहे, परंतु असं नाही, तुमची प्रोसेस झालेली नाही. त्यामुळं चौकशी करून घ्या पटकन, उद्याच्या उद्या. आज जर टाईम असेल तर आजच्या आज जाऊन बँकेत तुमची चौकशी करून घ्या, आधार कार्ड खरंच लिंक झालेलं आहे का नाही, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती करून घ्या मित्रांनो. कारण काय होतं, सगळ्या सगळ्यांना पैसे आल्यावरती जास्त दुःख होतं, कोणालाच नाही आलं तर ठीक आहे, पण सगळ्यांना पैसे आले ना आपल्यालाच नाही आले की तिथं जास्त दुःख होतं. बघा, लाभार्थी यादी तुम्हाला मी सांगितलीच, ज्या लाडक्या बहिणी आता अर्ज पडताळणीमध्ये पुढे जातील त्याच लाडक्या बहिणींना पैसे मिळतील, ज्या लाडक्या बहिणी अर्ज पडताळणीमध्ये मागे राहतील त्यांना पैसे मिळणार नाही. लक्षात घ्या, ज्या ज्या लाडक्या बहिणीच्या पुढे संजय गांधी निराधार योजनेच्या पुढे येस जे आहे त्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत. तुम्ही समजून घ्या. आता तुमची तुम्ही वेबसाईटला लॉग इन करा लाडकी बहीण योजनेच्या आणि तुम्ही बघा संजय गांधी पुढे येस आहे का, तर तुम्हाला तिथं पैसे येणार नाहीत, हे एक लक्षात ठेवायचं आहे. आणि तुमचा जिल्हा कोणता आहे, तुमची बँक कोणती आहे, तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. तुमच्या खात्या तुम्हाला पैसे येणार का नाही तो आम्ही तुम्हाला सांगू. बघा, असा मोबाईलवरती मेसेज तुमच्या येणार आहे, पूर्ण पैसे आलेल्याचा मेसेज तुमच्या आता मोबाईलवरती सुद्धा झळकणारच आहे. त्यामुळं काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, परंतु आपल्या चॅनलला अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.